नमस्कार, मी सुजाता. सध्या महाराष्ट्रात अशा काही घटना इतक्या वेगाने घडत आहेत ना, आणि आपण जेव्हा तुलना करतो ना, म्हणजे उन्हाळा सुरू झाला की एक टिपिकल वाक्य असतं बघा, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जरा जास्तच उकडतं आहे. या थोडक्यात काय आहे, पर्यावरणाच्या ऱ्हासाकडे कुठेतरी एक पाऊल आपण अजून थोडंसं पुढे गेलेलो आहोत. हे कधी घडतं की ज्या वेळेला जसं निसर्गाने आपल्याला मानवाला काही जबाबदाऱ्याही दिलेल्या आहेत, कर्तव्यही दिलेले आहेत आणि अधिकारही दिलेले आहेत. पण माणूस जेव्हा जबाबदारी विसरून अधिकाराच्या गोष्टी करायला लागला ना, तेव्हा निसर्गाशी खेळ सुरू केला त्यांनी. आणि म्हणून निसर्गाशी खेळता खेळता त्यांनी आपलं खरं रूप दाखवलं आणि पर्यावरणाच्या ऱ्हासाकडे आपली वाटचाल सुरू झाली की जी आता थांबवणं मानवाला तेवढं शक्य नाही आहे. प्रयत्न आपण करू शकतो, पण पूर्णपणे आपण त्या ऱ्हासाला रोखू शकत नाही आहे. हाच नियम कुठे ना कुठेतरी समाजव्यवस्थेला सुद्धा लागू होतो. म्हणजे 1947 साली भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा तसं बघायला गेलं तर धर्माच्या आधारावर फाळणी झालेली होती. म्हणजे भारत हा हिंदू राष्ट्र म्हणून उदयाला आलेला होता आणि मुस्लिमांसाठी पाकिस्तान होता. पण तेव्हासुद्धा भारत हा फक्त हिंदू राष्ट्र होता का? तर नाही. तेव्हासुद्धा भारतात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतच होते. शाळेत असताना आम्ही ऐकायचो की भारतात सर्व धर्म समभाव आहे. सर्व धर्म समभाव म्हणजे काय? तर मग ते सगळ्यांना समान न्याय आणि समान हक्क, समान कायदा. पण मग ते भारतात आहे का? नाही आहे. 47 सालापासूनच नाही आहे. म्हणजे ते तेव्हाही नव्हतं आणि आत्ताही नाही आहे. म्हणजे ह्या केवळ बोलण्याच्या गोष्टी झाल्या की भारतात सर्व धर्म समभाव आहे. मग जेव्हा एखादं कुटुंबाचा आपण विचार करतो त्यावेळेला त्या कुटुंबामध्ये सुद्धा तान्ह्या बाळापासनं ते असं शाळेत जाणारी मुलं असतात, कुठे महाविद्यालयीन याच्यातली असतात, कुठे आई वडील आजी आजोबा जेव्हा सगळे एकत्र राहत असतात तेव्हा वेगवेगळ्या वयोगटातले सदस्य त्या कुटुंबाचा भाग असतात आणि प्रत्येक सदस्याची आपापल्या अनुभवाप्रमाणे, आपल्या वयाप्रमाणे एक जबाबदारी, एक कर्तव्य असतं, तसेच अधिकारसुद्धा असतात. जेव्हा अधिकार आणि जबाबदारी किंवा कर्तव्य याची योग्य सांगड घातली जाते ना, त्याच वेळेला ते कुटुंब सुरक्षित असतं आणि प्रगतिशील होतं. अगदी हाच नियम समाजव्यवस्थेसाठी सुद्धा आपण लागू आहे असं म्हणू शकतो. पण एकूणच 1947 सालापासून आपल्याला जे कुटुंब प्रमुख मिळाले त्या कुटुंब प्रमुखांचं पहिलं हे खरं तर ध्येय असायला पाहिजे होतं की ज्या वेळेला स्वतंत्र भारताची सूत्र आपण प्रत्यक्षात हातात घेतली त्यावेळेला जे वेगवेगळे घटक या समाजाचा हिस्सा होते तेव्हाच त्यांना प्रत्येकाला समान न्याय, समान कायदा, समान अधिकार देणं गरजेचं होतं. ज्याच्यात काही वंचित घटक होते, ज्यांना प्रगतिशील भारतात आणण्यासाठी काही वेगळ्या अधिकारांची आपण नाही म्हणू शकत, पण मदतीची गरज होती, त्यांना तुम्ही विशेष अधिकार दिले तर गोष्ट वेगळी आहे. पण त्याचबरोबर त्यांचे काही जबाबदाऱ्या पण त्यांना येतात. पण दुर्दैवाने राजकीय पक्षांनी मुस्लिम तुष्टीकरण केल्यामुळे इतर जेव्हा आपण सर्व धर्मसमभाव म्हणतो त्यावेळेला अल्पसंख्याकांचा जेव्हा मुद्दा समोर येतो त्यावेळी प्रकर्षाने मुस्लिमच का समोर येतात, असं कसा हा प्रश्न आपल्या मनात नाही येत. मग त्याच वेळेला अल्पसंख्याक मग जैन पण आहेत, ख्रिश्चन पण आहेत, पारशी पण आहेत, शीख पण आहेत. मग अल्पसंख्याक म्हणून त्यांचा आपण उल्लेख कधी फारसा करत नाही, पण तो मुसलमानांचा मात्र केला जातो. हा जेव्हा मुद्दा येतो ना त्यावेळेला सर्व धर्म समभाव हा मुद्दा फक्त पुस्तकी आहे असं वाटायला लागतं. आणि मग जेव्हा या तुष्टीकरणामुळे कुठेतरी जबाबदाऱ्या आणि कर्तव्य विसरून माणूस जेव्हा अधिकारांच्या भाषा करायला लागतो ना, तिथे समाजव्यवस्था कुठेतरी बिघडायला लागते. त्यामुळे खरी गरज आहे आता कुटुंब प्रमुखांची एकूणच की सर्व जाती धर्मांना कुठे ना कुठेतरी आता 75 वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यावर होऊन गेलेले आहेत, तेव्हा कुठेतरी आपण आत्ता तरी किमान समान पातळीवर सर्वांना समान न्याय देणं गरजेचं आहे. हे एवढ्यासाठी गरजेचं आहे की जिथे भेदभाव तुम्ही करता किंवा एखाद्यावर जास्त जबाबदारीची जाणीव आणि एखाद्यावर नुसते अधिकार, त्यावेळेला कुठेतरी वादाची ठिणगी किंवा ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. अशा ठिकाणी राजकीय पक्ष नेहमीच दोन जातीमध्ये, धर्मांमध्ये तेढ निर्माण करून किंवा ते वातावरण निर्मिती करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेत असतात. या अशा गोष्टींमुळे कुठलेही राज्य कधी प्रगतिशील होऊ शकत नाही, राष्ट्र पण नाही आणि राज्यसुद्धा नाही. अशाच वेळेला सामाजिक स्वास्थ्याची जेव्हा गोष्ट येते, जेव्हा आत्ताचे लोकांना आमच्या वेळी तसं नव्हतं, आमच्या वेळी म्हणजे काय असा विचार केला तर एक सुरक्षित आणि निकोप जे वातावरण होतं ते आता आहे का, तर नाही. म्हणजेच कुठेतरी प्रगती करताना आपण थोड्यासं ऱ्हासाकडे सुद्धा चाललेलो आहोत. मग अशा ऱ्हासाकडे जाण्यापासून रोखण्यासाठी काही कडक उपाययोजनांची पण गरज असते ना. जसं एखाद्या मनुष्याला आजार झाल्यावर आपण औषधोपचार करतो, तसंच आजार जेवढा गंभीर तसेच उपचारसुद्धा कडकच असतात. कॅन्सर झालेल्या पेशंटला कोणी काही क्रोसिन देत नाही, त्याला जे गरजेचे उपचार आहेत ते दिलाच पाहिजेत. तेच उपचार आता गरज आहे मनोरुग्णांना देण्यासाठी, कारण महाराष्ट्रात सध्या मनोरुग्णांची संख्या जरा जास्तच वाढत चाललेली आहे. कुठेतरी आपण एखादी चुकीची गोष्ट करायची आणि शिक्षेपासून वाचण्यासाठी याची मानसिक परिस्थिती बरोबर नाही हे कुठेतरी वकील समोर आणायला लागले आणि कुठेतरी हा पायंडा पडतोय अशी भीती वाटायला लागली.
कारण मध्यंतरी पौड गावामध्ये अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात एकाने लघुशंका करण्याचं धाडस केलं, त्यांनी तिथं देवीची विटंबना पण केली आणि मग कुठेतरी सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये म्हणून मग हे जाहीर केलं जातं की तो मनोरुग्ण आहे. का बरं? मग मनोरुग्ण आहे तर मग घरच्यांची काही जबाबदारी येते का नाही? जसं आपण एखादं घरी कुत्रं पाळलेलं असेल किंवा आपल्या आजूबाजूला एखादं कुत्रं आपण म्हणतो पिसाळलेलं आहे. पिसाळलेलं म्हणजे काय? त्याच्यापासून समाजातील लोकांना धोका असतो, कुठेतरी तो दंश करत फिरत असतो. मग अशा वेळेला त्याच्यावर कडक उपाययोजना करतोच ना. मग असा दंश करणारा मनोरुग्ण जर का तुम्ही मोकळा सोडला तर ती जबाबदारी कोणाची येते? कुटुंबाची येते. अशा वेळेला कुटुंबावर तरी कारवाई होणं गरजेचंच आहे आणि त्या मनोरुग्णांचे सुद्धा उपचार होणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी हा पायंडा जर का पडायला लागला की मी काही करू आणि मला सुटण्यासाठी हे कारण जर का बरं आहे की माझी मानसिक परिस्थिती बरोबर नाही, तर ते योग्य नाही. म्हणजे मनोरुग्ण असताना एका विशिष्ट जाती धर्माच्या लोकांच्या श्रद्धास्थानाला धक्का पोहोचवण्याचं स्थान बरोबर कळतं, इतरांच्या धार्मिक स्थळाकडे तो मनोरुग्ण का नाही जात? स्वतःच्या धार्मिक स्थळाकडे का नाही जात? ज्या ठिकाणी तो जर का जास्त जात असेल तिथं त्याने गैरकृत्य केलेलं कधी आपण बघतो का? त्याची जर का मानसिक परिस्थिती बरोबर नसेल तर त्याने चुकीचं कृत्य हे प्रत्येक ठिकाणीच जाऊन करायला पाहिजे. एका विशिष्ट ठिकाणीच जाऊन तो करत असेल तर तिथे शंकेला जागा राहतेच शेवटी. आणि मग हीच गोष्ट कुठेतरी सामाजिक सलोखा बिघडवायला कारणीभूत ठरते म्हणा किंवा तिथलं वातावरण गढूळ करायला कारणीभूत ठरते म्हणा, काहीही असलं तरी ही गोष्ट समाजाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अजिबात योग्य नाही. त्यामुळे वेळीच अशा मनोरुग्णांचा ठाम कुठला तरी एक उपाययोजना करण्याची गरज आहे आणि उपाय कडकच असायला पाहिजेत. जसा आजार तसे उपचार, याला पर्याय नाही. कारण वेगाने ह्या घटना आता घडत चाललेल्या आहेत की ज्याच्यावर योग्य उपाययोजना करून कडक पावलं सरकारने उचलणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी जर का समाजाने आता कायदा हातात घ्यायला लागले ना तर मग मात्र त्या उपाययोजना रोखणं सरकारला सुद्धा कुठेतरी कठीण जाईल. आणि मग हे असं वातावरण एकूणच सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य नाही. तेव्हा एक विनंती आहे की अशी चुकीचे पायंडे कृपा करून आपल्या समाजात पाडू नका आणि अशा मनोरुग्णांचा वेळीच उपचार करा. कारण एका सोसायटीमध्ये सुद्धा अशी व्हिडिओ जेव्हा समोर येतात की एखादी स्त्री कुठल्या तरी अशा चुकीच्या भाषेत म्हणा धमकावते लोकांना आणि मग जाहीर होतं की ती मनोरुग्ण आहे. मग मनोरुग्ण असे जर का रस्त्यावर फिरायला लागले खुलेआम तर सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येणारच आहे कुठेतरी. मग त्याचं किती परिणाम होईपर्यंत तुम्ही थांबणार आहात हा माझा सरकारला प्रश्न आहे.
त्यावेळी वेळीच उपाययोजना करून कुठेतरी सुरक्षित आणि निकोप वातावरणात आपल्या येणाऱ्या पिढीला वाढवायला सगळ्याच समाजाला तुम्ही मदत करावीत अशी एक कळकळीची विनंती आहे. आणि कृपा करून एकूणच सामाजिक सलोखा एकत्र ठेवणं किंवा तो निकोप ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकाला जेव्हा अधिकार पाहिजे असतात ना, तेव्हा त्यांना त्यांच्या कर्तव्याची आणि जबाबदारीची सुद्धा जाणीव करून द्या आणि वेळीच या उपाययोजना करून एक सुरक्षित महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या वातावरणात नव्या पिढीला जन्म घेऊ द्या आणि निकोपपणे त्यांना वाढू देऊ द्या, एवढीच एक अपेक्षा करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.